तर सगळ्यांना माहीतच आहे, गेल्या चार पाच वर्षापासून एम के फाउंडेशनच्या माध्यमातून आणि सागर सिमेंटच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत आहोत. ह्या वर्षी सुद्धा खरं तर आम्हाला आम्ही भाग्य समजतो, यावर्षी ताईच्या हस्ते आम्हाला अ, उद्घाटन करायची संधी मिळाली. आणि आपल्याला माहित आहे, लोकसभेच्या इलेक्शनच्या पहिले ताई सोबत आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. ज्यावेळी आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यावेळी खूप टीका होते की अह, चुकीच्या मार्गाने एम के फाउंडेशन जात आहे म्हणून, पण त्यावेळी दाखवून दिलं की आम्ही एम के फाउंडेशनचे जे टीम आहे आणि मानणारे वर्ग आहे, म्हणजे काय करून दाखवलं. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही जय सिद्धेश्वर महाराजांच्या सानिध्यात हे कार्यक्रम घेतलं होतं, पण ह्यावेळी प्रणितीताईंच्या हस्ते हे उद्घाटन करत आहोत. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, एम के फाउंडेशन ठरवलं तर, एम के फाउंडेशनचं टीम ठरवलं तर काही बदल करू शकतात, ह्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि एवढंच ह्या माध्यमातून सांगतो की ताईला ह्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, ज्या परिस्थितीमधून मी आलेलो आहे, समाजाचे काहीतरी देणं लागतं म्हणून हे आपण समाजासाठी काहीतरी करतो. आणि ताईचा एवढंच मी या माध्यमातून एक आशीर्वाद मागतो, भावाला आपण आशीर्वाद द्या. आम्ही अजून आमच्या आमच्या एम के फाउंडेशन माध्यमातून जास्तीत जास्त काम जनतेसाठी काम करतो, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. जास्त बोलणार नाही, कारण ताईंना पण गडबड आहे, ताई पुढे जाणार आहे आणि इथंच थांबतो. आणि सगळं आपण काम सोडून दोन तीन तास बसला, सगळ्यांचं मी मनापासून म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो आणि ताईंना म्हणजे अं, बोलण्यासाठी संधी देतो.